नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि अशामध्ये आपल्याला चहाची तलब येतेच, म्हणून आजची रेसिपी आपण बघूया, मसाला चहा आहे. तर त्यासाठी लागणार आहेत आपल्याला लवंग आणि मिरे घेतले आहेत मी. हा मसाला आपण आधी तयार करून घेणार आहोत. त्यानंतर दालचिनी, वेलची, या सगळ्या गरम मसाल्यांचे खूप आपल्या आरोग्यासाठी फायदे आहेत, म्हणून मी असा मसाला तयार करून घेत आहे. गवती चहा हा वाळवलेला गवती चहा आहे. त्यानंतर आपल्याला हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. गवती चहा हा आपल्याला सर्दी आणि खोकल्यासाठी अतिशय आरोग्यदायी आहे. वेलची आपल्या तोंडाच्या बॅक्टेरियासाठी उत्तम आहे आणि दालचिनी, लवंग, मिरे हे आपल्या पचनसंस्थेसाठी सध्या अतिशय आरोग्यदायी आणि फायदेशीर आहे. म्हणून मी ते आपल्याला चहाच्या मसाल्यामध्ये जर आपण वापरले तर आपला चहाही अगदी चवीला छान होतो आणि आपल्या आरोग्यासाठी अतिशय लाभदायक असणाऱ्या या गोष्टी आपण आपल्या आहारात समावेश करू शकतो. त्या सगळ्या गरम मसाल्यांची मी अशी पावडर बनवली आहे आणि ती नंतर आपल्याला गाळून घ्यायची आहे. गाळून यासाठी की कारण गवती चहा हा वाळवलेला होता आणि त्यानंतर मग एकदम फाईन पावडर होत नाही ती, म्हणून नंतर थोडीशी अशी गाळणीवरनं आपण ती गाळून घ्यायची आहे. या पावडरचा अतिशय छान वास येतो चहा जेव्हा मध्ये आपण टाकतो तेव्हा. याआधी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी रोज अशा नवीन रेसिपी घेऊन येत असते. बाहेर मस्त पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि आपल्याला चहा तर आपण नक्कीच करतो, पण तो जर अशा पद्धतीने केला तर अतिशय छान होतो आणि आपली चहा पिण्याची आवडही आपण अशा प्रकारे छान जोपासू शकतो. तो मसाला नंतर मी असा काचेच्या बरणीत भरून ठेवलेला आहे. हा ते थोड्या प्रमाणात मी करून ठेवला आहे, तुम्ही जास्तीचं प्रमाण घेऊन करू शकता.
म्हणजे जर एकदम वेळेच्या वेळी तो अगदी कुटून घेण्यापेक्षा असा जर बारीक आपण करून बरणीत भरून ठेवला तर आपण कधीही चहाला वापरू शकतो. आता इथे मी 2 कप चहा करणार आहे आणि त्यासाठी मी 1 कपाला थोडंसं कमी असं पाणी घेतलेलं आहे, कारण आपल्याला नंतर यात दूध पण टाकणार आहोत. त्यानुसार आपल्याला कपाचं प्रमाण घ्यायचं आहे पाण्याचं. एकदम फुल कप पाणी असं घ्यायचं नाही, थोडंसं कपाला कमी पाणी असं करून आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता सगळ्यात आधी मी चहा पावडर टाकणार आहे. पाण्याला थोडीशी उकळी येऊ दिलेली आहे. हा अगदी छोटासा चमचा आहे चहा पावडरचा, त्यानुसार आपण प्रमाण घेतलं आहे. अशा प्रकारे 2 कप चहाला मी 2 चमचे चहा पावडर टाकणार आहे. नंतर जो आपण मसाला तयार केला आहे तो 2 कप चहासाठी 1 चमचा मसाला पुरेसा होतो, कारण ते गरम मसाले आहेत आणि त्याचं भरपूर चव आणि वास आपल्याला चहामध्ये उतरते. आता यातमध्ये 2 चमचे साखर टाकणार आहे. हा चमचा साखरेचा थोडासा मोठा आहे, जो आपण नाश्त्यासाठी वापरतो तो. त्यानंतर चहाला अशा प्रकारे चांगली उकळी येऊ द्यायची आहे, जेणेकरून त्या मसाल्याचा अर्क त्यातमध्ये उतरेल. नंतर चहा उकळल्यावर आपण दूध टाकणार आहोत. दूध टाकल्यानंतर पण एक मिनटं जवळजवळ चहाला उकळी आल्यानंतर मी चहा गाळून घेतला आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नंतर बेल आयकॉनचं बटनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या पुढील नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. अशा प्रकारे आपला चहा रेडी आहे. बाहेर मस्त असा पाऊस पडत आहे आणि अशामध्ये असा मस्त मसाला चाय तुम्ही घेऊ शकता. त्यासोबत तुम्ही खारी टोस्ट वगैरे सुद्धा खाऊ शकता किंवा तसेच मस्त चहाचा आस्वाद घेऊ शकता. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you.